नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2025चे वेतन या तारखेला. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. कर्मचाऱ्यांना या महिन्यात आपल्या उपस्थिती संदर्भात नोंदणीबाबत सूचित करण्यात आले आहे. आधार बेस प्रणाली. देशातील सर्व सरकारी आस्थापनामधील कर्मचाऱ्यांसाठी हजेरी नोंदवण्यासाठी आधार बेस प्रणालीचा वापर करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. सदर आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून सकाळी इन व सायंकाळी सुट्टीच्या वेळी आउट करणे आवश्यक आहे. उपस्थिती न नोंदवणाऱ्याचे वेतन नाही. राज्य सरकारच्या काही विभागामार्फत परिपत्रक काढून आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती न नोंदविण्यात आलेल्या कर्मचाऱ्याचे माहे जुलै महिन्याचे वेतन रोखण्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. दिनांक 1 जुलैपासून कर्मचाऱ्यांना सदर आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती नोंदवावी लागेल, अन्यथा जुलै महिन्याचे वेतन रोखण्यात येणार आहे. जुलै महिन्याच्या वेतनासोबत आधार बेस प्रणालीची उपस्थिती देखील सादर करावी लागणार आहे. आधार बेस प्रणालीच्या उपस्थितीसाठी योग्य आहे का? आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती नोंदणी योग्य आहे, परंतु आजही राज्यात बऱ्याच विभागामध्ये नेटवर्क चांगले नाही. अशा भागातून उपस्थिती नोंदवणे अनेक तांत्रिक अडचणी येतात. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.